राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात पुन्हा आज एकदा तुफान वाढ झालेली असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. जालना बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, वर्धा, नागपूर सोयाबीन मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत जर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहत कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक दिली बघा सत्तर हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा पंधराशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या बाजारात आता वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा सात हजार चारशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समिती नंबर एकच्या सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा चार हजार सहाशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी चिखली. आवक दर बघा दोन हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सदतीसशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे बाजारभाव हे आता पुन्हा वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक दर बघा तेराशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये नंबर एकच्या सोयाबीनला पाच हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी मेहकर. आवक दिले बघा बाराशे चाळीस क्विंटल, आवक घसरले आहे. कमीत कमी दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी सदतीसशे पन्नास रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय मेहकर सोयाबीन मार्केटमध्ये अठ्ठेचाळीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक दिले बघा दोन हजार सहाशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अहिल्यानगर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती त्या ठिकाणी बाभुळगाव मार्केट. आवक दिले बघा बाराशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय बत्तीसशे रुपयाने सर्वाधिक दर मिळतोय बाभुळगाव लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला अठ्ठेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक दिली बघा चौदाशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.